और, और टेम्पल को बोलता है सोने का टेम्पल बोलता है. क्या करते हो
वो बात करता है मुझे देखने
जैन जैन? ये खराब निकला थोड़ा, वो अच्छा निकला.
पूरे दिन में होता है खराब, वो रखे रखे क्या पता नहीं करना है, ठीक होता है।
बाई. श्री स्वामी समर्थ. चालू केले ना?
जैन आ जाएगा अपना पन्नी लेकर। सो गया नहीं तो वो भी बोल रहा था, मैंने कहा बस पे जाएगा, हाँ जाएगा। <laughs> इतना भीड़ था आज बस में, बहुत भीड़ था। हम लोग को बस वाला किधर लेके जाता क्या खंबा, हम भीड़ में बस में। मैंने कहा ये लोग उतरेंगे, वो लोग उतरा ही नहीं, कोई भी हिल के ही नहीं गए। मैंने क्या इधर गए
श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा नाश्ता?
काम
भाभीला म्हणते साईड व्हायला सांगा, भाभी उभा राहिली ते कसं.
हम्म.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. जुले, झाला का सर्वांचा चहा नाश्ता?
क्या बनाएगा पराठा?
शुभ सायंकाळ. नाही, सब्जी बनाएंगे.
उसको क्या चाहिए देखो.
बोल रहा है मेरा वीडियो बना दो।
पाणी है. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पानी है दीदी के पास?
क्या चाहिए फिर?
अश्विनी सोम
संदीप संदीप लहाने दादा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप दादा. श्री स्वामी समर्थ. अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये स्वागत आहे सर्वांचं.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा.
पूरा फेंक दिया। हम चाय से पी रहे थे बेचारे, सुबह में उनसे सादा उसी के आगे डाल दिया।
शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कमेंट्स करा. झाले का चहा नाश्ता सर्वांचा? बाकी
लाईक करा, लाईक करा, भरपूर लोक पाहत आहेत. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
शांत बस ना. कुठून बघताय कमेंट्स करा. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी.
चॅनलला जे कोणी नवीन असेल चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेडी व्हिडिओ आहे आमचे. ए बस इथं बस बस खाली. कॉमेडी व्हिडिओ आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा.
कलंदर संधी आधी लाईक मग कॉमेंट्स. ओके दादा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
कलंदर दादा आपल्या चॅनलला नवीन आहेत वाटतं, धन्यवाद तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल.
दादा कुठं आहात तुम्ही? कुठं आहात दादा तुम्ही? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शांती बस. श्री स्वामी समर्थ दादा. कुठं आहात दादा तुम्ही? लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हाय
वैभव गागे हाय दादा, वैभव दादा हाय,
हाय दादा, श्री स्वामी समर्थ. वैभव दादा,
शुभ सायंकाळ. झाला का चहा पाणी दादा?
वैभव दादा कुठं आहात तुम्ही?
सर्वांनी चॅनलला नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो. खूप लोक पाहत आहेत पण लाईक करत नाहीयेत. उषा ऋषाली गारडे हाय ऋषाली ताई,
हाय ताई, ऋषल ताई हाय. श्री स्वामी समर्थ.
आपल्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
अश्विनी सोमोशी चॅनलवर स्वागत आहे तुमचं.
आम्ही मुंबईमधून, आपण कुठून आहेत? पुण्याचे आहोत पण आम्ही कर्नाटकला असतो.
मिस्टर कर्नाटकला जॉब करतात, त्यासाठी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी.
ओवाल ओपन कीजिए पहिला. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.
भरपूर लांबून लांबून बघताय, धन्यवाद
शुभ सायंकाळ सर्वांना.
सर्वांचे, धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. हाय राजू दादा. राजू दादा
राजू दादा नमस्कार. राजू दादा आपले युट्यूब किंग आलेले आहेत राजू.
कलंदर संधी म्हणतात कर्नाटकमध्ये कुठून? मँगलोर दादा.
मँगलोरहून बोलत आहे.
वृषाली ताई म्हणतात कसला जॉब? एअरपोर्टला जॉब करत आहे ताई.
एअरपोर्टला जॉब करतात.
महेंद्र दादा हाय हाय.
हाय महेंद्र दादा, कुठं आहात?
राजू दादा म्हणतात सर्वांना मनापासून नमस्कार. नमस्कार.
नमस्कार राजू दादा.
कलंदर संधी म्हणतात दादा शेपूची भाजी आहे का?
हो हो, शेपूचीच भाजी आहे.
राजू दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. का काळजी घ्या. ओके दादा. राजू दादा.
हो, मुली मस्त आहे, काळजी घेतोय.
महेंद्र दादा म्हणतात अमरावतीवरून आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, भरपूर लांबून बघताय.
राजू दादा म्हणतात शापूची भाजी आहे वाटतं. हो हो दादा, तीस रुपयाची भाजी आहे एवढी, तीस रुपयाची भाजी एवढी आहे दादा.
हो, शापूची भाजी आहे.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. जे कोणी नवीन असाल चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आले आपले यूट्यूब किंग आले, अनिल दादा आले. मी राजू दादा बरोबर आलो ताई. ओके दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ तुम्हाला.
हो, धन्यवाद.
राजू दादा म्हणतात शापूची भाजी. हो हो दादा, शापू.
हो, शापूची भाजी.
अनिल दादा, दाजी ताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ अनिल दादा, श्री स्वामी समर्थ.
अनिल दादा आज नाही बोलणार का? दाजी काय खाली भाजी? आज शेपूची भाजी खाणार आहे दाजी. लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजू दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ.
अनिल दादांना
श्री स्वामी समर्थ.
अनिल दादा शापूची भाजी दिसते त्या विचारलं नसेल अनिल दादांनी, दाजींनी काय खाल्ली भाजी?
महेंद्र दादा म्हणतात तुम्ही कुठे आहे आता? दादा महेंद्र दादा आम्ही पुण्याचे आहोत, पण आम्ही कर्नाटकला असतो, कर्नाटकला जॉब आहे, त्यामुळे आता आम्ही कर्नाटकला आलेलो आहोत. राजू दादा म्हणतात तुमचे शॉर्ट व्हिडिओ छान असतात. राजू दादा धन्यवाद.
धन्यवाद राजू दादा.
राजू दादा तुमच्याही लाईव्ह खूप छान असतात, लाईव्ह घेत जा. बोलण्याचा अनुभव तुम्हाला छान आहे, छान बोलता तुम्ही. राजू दादा म्हणतात बाय बाय. ओके, आईबाबांची काळजी घ्या दादा.
हो,
महेंद्र दादा म्हणतात जय गजानन माऊली. जय गजानन माऊली दादा.
जय गजानन.
श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. सर्वांचे आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय झालं?
भिजला का?
अनिल दादा म्हणतात ताई दाखवत आहे शेपूची भाजी, तर कसं विचारणार दाजी.
हो
हो हो हो बरोबर बोलले. राजू दादा म्हणतात लेट पण लेट पण थेट शॉर्ट व्हिडिओ पाहिले, आज लाईक करतो संध्याकाळी. ओके ओके राजू दादा, बाय बाय.
ओके ओके राजू दादा
शंभर टक्के चालतंय राजू दादा, धन्यवाद धन्यवाद.
चालते चालते, धन्यवाद राजू राजू दादा.
लाईक करा लाईक करा मित्रांनो, लाईक करा.
पाऊस आहे का इकडं? पावसाचं वातावरण झालंय,
पाऊस पाऊस चालू आहे, पाहू शकता राजू दादा, पावसाचं वातावरण झालेलं आहे.
नॉर्मल चालू आहे, जास्त नाही, थोडं
सर्वांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
थोडा थोडा पाऊस चालू आहे. दादा पाऊस आहे का गावी? गावाला पाऊस आहे का?
राजू दादा तुमची ताई म्हणतात गावाला पाऊस आहे का?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर लोक बघताय. हात घ्यायचं
स्वामी समर्थ सेवेकरी सागर दादा नमस्कार नमस्कार. आपल्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. सागर दादा निंबाळकर आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
चेंज केलं. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ दादा,
आदरणीय काका व मावशी, दादा लाईव्ह वरती आले, दर्शन दिलं, खूप छान वाटलं,
धन्यवाद.
खूप छान वाटलं सागर दादा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नाव चेंज केलं काय?
हो हो, आय डीचं नाव चेंज केलेलं आहे सागर दादांनी. स्वामी समर्थ सेवेकरी सागर दादा. हो हो दादा, लाईक करा. हबा हबा हबा.
पप्पा जाएगा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
झाला का सर्वांचा चहा पाणी झाला का मित्रांनो? आणि सागर दादा काल किती वाजता पोहोचले? अजय दादा विचारत होते काल किती वाजता पोहोचले. साक्षी वाडेकर, श्री स्वामी समर्थ दादा ताई, साक्षी ताई नमस्कार नमस्कार.
श्री स्वामी समर्थ साक्षीताई, कुठं आहात तुम्ही?
हो, अजय दादांनाही काळजी लागलेली. आपले सागर दादा, मला सकाळी त्यांनी फोन केला होता. अजय दादांना, सागर दादांना कॉल केला होता, पण उचलला नाही. खूप दादा घरी पोचायला. चालतंय चालतंय सांगतो. गावडे देवीदास दादा भक्ती मार्ग, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी गावडे दादा.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं.
श्री स्वामी समर्थ.
साक्षीताई श्री स्वामी समर्थ. साक्षीताई कुठून आहात आपण? जे कोणी चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आवडल्यास चॅनलला कॉमेंट्स करा, व्हिडिओला कॉमेंट्स करा मित्रांनो.
नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले.
साक्षीताई म्हणतात पुण्यामधून आहे मी दादा, तुम्ही कुठून आहे?
आम्ही
साक्षीताई आम्ही पण पुण्याचे आहोत, आम्ही पण पुण्याचे आहोत. जुन्नर तालुका आहे आमचा पण.
सध्या कर्नाटकहून बोलत आहो. जॉब कर्नाटकला करतात मिस्टर, त्यासाठी कर्नाटकहून बोलत.
कर्नाटकला असतो आम्ही, मँगलोरला. जॉब इकडं आहे ताई. आणि आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. गावडे दादा म्हणतात लाईक डन केले ताई, धन्यवाद धन्यवाद गावडे दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
महेंद्र दादा म्हणतात माझे गाव शिवगाव आहे, शिवगाव आहे, तालुका तिवसा, डिस्ट्रिक्ट अमरावती, महाराष्ट्र. आमच्या मोजरीला या तुम्ही. तुकडोजी महाराज. ओके ओके दादा, महेंद्र दादा धन्यवाद धन्यवाद. पुण्यतिथीला ओके ओके सांगितल्याबद्दल धन्यवाद दादा.
हो हो, धन्यवाद.
मीनाक्षी ताई श्री स्वामी समर्थ. हाँ, इधर चालू किया अभी, उधर फुल हो गया.
हाँ, ये और पीछे का फुल हो गया, इधर खाली नहीं आया.
आया नहीं अभी.
अभी बारिश चालू हो गया.
भाग्यश्री ताई श्री स्वामी समर्थ, आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
समर्थ.
लाईक करा, शेअर करा. आपल्या ताई पण आलेल्या आहेत, सुजाता ताई पण आलेल्या आहेत.
सुजाताई ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
आपली आपली मराठी संस्कृती ताई आलेल्या आहेत. सुजाता ताई नमस्कार दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
महेंद्र दादा म्हणतात जय गुरुदेव, जय गुरुदेव दत्त.
जय गुरुदेव, जय श्री स्वामी समर्थ.
गावडे दादा म्हणतात ताई मी ही महान तपस्वी आत्माराम गिरी बाबा, मादळी देवस्थान, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर येथून बोलत आहे ताई मी.
हो,
गावडे दादा खूप छान, धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद.
आपल्या मीनाक्षी ताई म्हणत आहेत सुजाता ताई नमस्कार नमस्कार.
ताई नमस्कार घालीत आहे तुम्हाला. मीनाक्षी ताई आपली.
आपले सागर दादा काय बोलत आहेत? एक देवदर्शन ट्रिप काढा अजय दादा व वहिनी काका, मी व तुमचे परिवार सर्व युट्यूबर एकत्र मिळून, म्हणजे तुमची भेट होईल. हो हो, नक्कीच नक्कीच सागर दादा,
हो चालेल चालेल, नक्की स्वामींच्या कृपेने नक्कीच करू.
स्वामींचा आशीर्वादाने आपण नक्कीच, आमची पण इच्छा आहे.
आमची पण इच्छा आहे.
आपल्या सुजाताताई म्हणत आहेत मीनाक्षीताई नमस्कार. गावडे देवीदास दादा म्हणत आहेत मीनाक्षीताई रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आपले गावडे देवीदास भक्तिमार्ग यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. तसेच आपली मराठी संस्कृतीताई यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच स्वामी समर्थ सेवेकरी सागर यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. मीनाक्षीताई काळे यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. मीनाक्षी काळे म्हणतात दादा नमस्कार नमस्कार. सुवर्णाताई कोण पागल दिसत आहे तुम्हाला सुवर्णाताई? श्री स्वामी समर्थ सुवर्णाताई. सागरदादा म्हणतात मीनाक्षी मावशी साष्टांग नमस्कार नमस्कार करत आहेत.
सागर दादा नमस्कार घालीत आहे.
आपले गावडे देवीदास दादा म्हणत आहेत निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई तशी माझी मोठी बहीण परिताई. ओके ओके दादा, धन्यवाद धन्यवाद, उपमा दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आपले सुजाताताई म्हणत आहेत सागर दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आपल्या सुजाताताई.
श्री स्वामी समर्थ.
सागर दादा आपल्या सुजाताताईंचंही चॅनल आहे, त्यांनाही सपोर्ट करा. मीनाक्षीताई म्हणतात सागर दादा नमस्कार, गावडे दादा नमस्कार. सर्व एकमेकांना नमस्कार करत आहेत.
कचरा कुठं टाकला?
स्वामी समर्थ सेवेकरी सागर दादा. आपली मराठी संस्कृती ताई साष्टांग नमस्कार नमस्कार करत आहेत सागर दादा. लाईक करा लाईक करा मित्रांनो, ज्यांनी कोणी लाईक नसन केलं त्यांनी लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे धर,
पहले इसके पापा ने बोल दिया जूस निकाल के दूंगा आम का, वहां गया बोला जूस जूस।
वो बोलने के लिए बराबर आता है जूस जूस. हा
धर इकडे इकडे धर, मी देते इकडे.
चला तर मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.
बना के जूस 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 जूस।
असाच सपोर्ट करा मित्रांनो.
सपोर्ट करत राहा,
आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय सर्वांना.
ए बाबा चला गाड़ी.
गावडे दादा म्हणतात मराठी संस्कृती ताई रामकृष्ण हरी रामकृष्ण रामकृष्ण म्हणत आहेत.
राम सुजाता ताई, सुजाता सुजाता ताई नाव आहे त्या ताईंचं, मराठी संस्कृती सुजाता ताई आहे आपल्या.
सुजाता ताई आहेत आपल्या पुण्यावरनं ताई आहेत, त्यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो.
सपोर्ट करा.
चला तर बाय मग सर्वांना बाय. स्वस्त राहा, मस्त आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. काळजी घ्या सर्वांनी. बाय सर्वांना.
पाऊस चालू होत आहे आता.
पाऊस चालू आहे, पाहू शकता पाऊस चालू झालेला आहे. चला तर बाय.
ए.